नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना हरताळिकेच्या आणि उद्या गणेश चतुर्थी आहे त्याच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे श्रद्धा लाईफस्टाईलमध्ये. उद्या मी मोदक करणार आहे तांदळाचे, तर मी आजच आदल्या दिवशी म्हणजे आता रात्रीची वेळ आहे, आदल्या दिवशी मी उद्या पटकन मोदक व्हायला पाहिजेत म्हणून आदल्या दिवशी मी नारळ खाऊन घेतला आहे आणि गूळ मिक्स केलेला आहे. हे मिश्रण तुम्ही एकजीव करायचं आधीच अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि इकडे मी खसखस भाजून घेते थोडीशी, दोन चमचे खसखस जरा थोडी जास्त घालायची, कंजूसी नाही करायची खसखस घालताना, कारण खसखसमुळेच खरं जास्त चव येते. हे सगळं असं मी एकजीव करून घ्यायचं, म्हणजे जे खोबऱ्याचं मॉइश्चर असतं, ओलावा असतो, ते गूळ आणि हे एकत्र होऊन जातं आणि मंद गॅसवर आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खसखस छान भाजून झालेलं आहे बघा, छान गोल्डन कलर आलेला आहे. आता खसखस काढून घेते आणि हे मिश्रण मी तयार करून घेते. जायफळ शिजून घ्यायचं थोडंसं. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आणि हे तूप घालायचं असेल तर तुम्ही तूप घालू शकता. मी घालणार नाही कारण मला संतोष मातेला पण नैवेद्य दाखवायचा असतो, त्यामुळे मी तूप घालणार नाहीये. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. आता सकाळनं पटकन स्वयंपाक होईल, कारण आता अर्ध काम तर आपलं झालेलं आहे आत्ताच. तर गॅस बंद करते मी, कारण कढई आधीच तापलेली पण असते, त्यामुळं काम आपलं होऊन जाईल. मिश्रण हे थंड झालेलं आहे. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते, की सकाळी पटकन आपल्याला मोदक तयार करता येतील. बाहेर इतका आवाज आहे, मी किती उशीर वाट बघते थोडा शांत होईल असं, पण सारखे गणपती येतच राहत आहेत सोसायटीमधले, सारखा आवाज येतच राहतोय. तर मी तुम्हाला सांगते की आज स्वयंपाक करायचा, पूर्ण स्वयंपाक करायचा गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी. त्यासाठी इकडे भात धुवून ठेवलेला आहे, इकडे चहा आहे, मला चहा घ्यायचा म्हणून चहा ठेवला आहे आलं घालून. आणि इकडे डाळीचा कुकर लावलेला आहे मोदकासाठी. सारण मी रात्री तुम्हाला दाखवलेलं आहे करून, ते मोदकाचं सारण मी आदल्या दिवशीच रात्री करून ठेवलंय. आणि हे खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं आलं याचं वाटण तयार करून घेतलं, ते पण आधीच तयार केलेलं होतं. मी पूर्वतयारी काय केलेली आहे मी ते दाखवते. कोथिंबीर, कढीपत्ता, एक मिरची मी डाळीमध्ये घालणार आहे फोडणीला, आणि मटकीची उसळ करणार आहे. आणि इकडे इकडे बटाट्याची भजी करायची आपल्याला. ते स्लाइस स्वच्छ धुतलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे की त्या स्लाइस आपल्याला अळणी लागता कामा नये म्हणून मी मीठ घातलेलं आहे. ही सर्व पूर्वतयारी मी केलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना गणेश गणेश जयंतीच्या सॉरी गणेश जयंतीच्या नाही गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
आता मी भजी करून घेते. बेसन पिठामध्ये हिंग, हळद, ओवा, जिरे आणि मीठ, तिखट मीठ घालून मी असं थोडं एकदम घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही, अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलेलं आधीच ठेवलेलं आहे. जास्त चविष्ट भजी होतात त्यामुळे इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे भजीसाठी. आधी भजी तळून घेते, कारण मग ह्याच तेलामध्ये मी भाजी करू शकते आणि वरण वरणाला पण फोडणी देऊ शकते, म्हणून मी आधी भजी तळून घेते. इकडे डाळ पण कुकर झालेला आहे, इकडे भात पण शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी भजी तळून घेते. भजी छान तळून घेते. मिरचीची पण दोन मिरच्या होत्या ते पण टाकले. तर मिरचीचा तिखटपणा येईल भजीमध्ये, खूप छान लागतो तिखटपणा. तुम्ही बारीक चिरून पण स्लाईस असतात ना, तशी पण बारीक मिरची चिरून घालू शकता पिठामध्ये, खूप छान टेस्ट येते. कोणत्याही भज्यामध्ये तुम्ही ट्राय करून बघा. मटकीची उसळ करून घ्यायची आपल्याला, आपल्याला सेम तसंच करायचं. आपण कांदा लसूण अजिबात वापरला नाही ह्या नैवेद्यामध्ये. मोहरी घालायचे, जिरं घालायचे, छान तडतडलं की तोपर्यंत इकडे डाळीमध्ये मीठ घालून घेते. मीठ नंतरच घालायचं, कारण आपण थोडं पाणी नंतर वाढवतो, त्यामुळे मीठ लास्टमध्येच घालायचं. छान ढवळून घ्यायचं मस्तपैकी. आता इकडे पण मिरची घालायची. मिरची मटकीमध्ये घातल्यावर छान चव येते. कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आता मी अशी हाताने तोडून घालते. हे छान वाटण तयार केलं ते घालते. कढीपत्ता घालायचा. चांगलं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगलं. मसाल्याला थोडासा कलर आला की हळद घालायची. हळद आधी नाही घालायची, नाहीतर करपून जाण्याची शक्यता असते, मग भाजीला कडवटपणा पण येतो. लाल तिखट घालायचंय. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मीठ घालायचं चवीनुसार. आणि आता आपल्याला घालायची भाजी, सगळं हलवून घ्यायचं आहे. ही भाजी आपल्याला वाफेवरच करायची. मटकी पटकन शिजते, एका वाफेमध्ये शिजते. अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आणि एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातलाय, कारण जास्त कूट घातलं मला जर दोन चमचे घालायचं असेल तर घालू शकता, कारण गोडसरपणा येतो जास्त कूट घातल्यानंतर. आता गॅस बंद करते. भाजी मटकीची झालेली आहे. भाजी झाली आहे, इकडे डाळ झाली आहे. बघा तुम्हाला दाखवते, सगळं गरम आहे त्यामुळे हात लावायला पण भीती वाटते. डाळ झालेली आहे, इकडे भजी झालेली आहेत आणि भात पण आपला शिजलेला आहे. आता आपल्याला करायचे आहेत मोदक तांदळाचे. सगळा स्वयंपाक झाला. आणि तुम्हाला पापड तळण काय करायचं असेल तर तुम्ही भजी तळता तेव्हा त्या तेलामध्ये तळून घ्या पापड, कुरडई, जे काय तुम्हाला तळायचं आहे ते. भजी पण झालेली आहे. आता तांदळाची उकड करून घ्यायची, त्यासाठी प्रमाण सांगते. एक वाटी पाणी आणि परत आणखीन एक अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी पाणी.
आणि एक वाटी तांदळाची पिठी असं प्रमाण घ्यायचं. एकदम परफेक्ट मोदक होतात, अजिबात बिघडत नाहीत, मऊसूद होतात आणि पांढरे शुभ्र होतात. ही तांदळाची पिठी मी सुवासिक तांदळाची घेतलेली आहे. आता पाण्या पाण्याला उकळी आली की थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि तूप घालायचं एक चमचा, पण मी तूप नाही घालणार, मी तेल घालणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तूप घालू शकता, कारण मला संतोष मातेला पण नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा. अजून एक वाटी घालते, कारण आज सगळ्यांनाच मोदक खायचे आहेत बाप्पासोबत, त्यामुळे आणखीन एक वाटी घालून घेतलेलं आहे पीठ. आता छान लगेच हलवून घ्यायचंय, चांगलं असं फेटून घ्यायचं. गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत अजिबात. आणि नंतर आपल्याला वाफ द्यायचे मंद गॅसवर. वाफ दिलेलं पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. तेलाचा आणि पाण्याचा हात घेऊन चांगलं मळून घेतलेलं आहे. आणि लागेल तसं आपल्याला थोडं थोडं घ्यायचं आहे मोदक करण्यासाठी. बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, थंड होऊन द्यायचं नाही. आणि हाताला सोसवेल असंच घेऊन मळायला घ्यायचं आहे. जास्त गरम गरम ह्याच्यात हात नाही घालायचा. असं सारण भरायचं, एक ते दीड चमचा, शक्यतो राहील जेवढं राहील तेवढंच भरायचं. एकदम जास्त भरलं तर मोदक तुटण्याची पण शक्यता असते. आणि छोट्या छोट्या अशा पाळ्या काढायच्या. माझं पीठ काय एवढं व्यवस्थित नाही झालंय, पण मी आता करण्याचा प्रयत्न करते चांगलं, तुम्हाला दाखवते करून. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मोदक स्टीम करायला ठेवते मी. सट ठेवते म्हणजे ठेवलेलेच आहेत, फक्त फक्त वरती झाकण ठेवायचं आहे. आणि पंधरा मिनटं बरोबर स्टीम द्यायचे आहे आपल्याला. पंधरा मिनटात एकदम चांगले होतात. पंधरा मिनटं होऊन गेलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान मोदक झालेले आहेत. एक सुद्धा असं म्हणजे उकललेलं नाही आहे. बरोबर पंधरा मिनटं स्टीम दिलेली आहे. आता आणखीन एक बॅच आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. थोडासा थंड पाण्याचा शिंतोडा दिला, तुम्ही बघू शकता. हे बघा, एक सुद्धा मोदक नाही हे झालं, चिटकलं नाही किंवा उकललं नाही. आता हे आपल्याला परत स्टीम करायला ठेवायचे आहेत. थोडं पाणी चेक करायचं, पाणी जर कमी झालं असेल तर पाणी ओतायचं त्याच्यामध्ये दुसरी बॅच स्टीम करताना.
बाहेर खूप आवाज होता त्यामुळे मी संपूर्ण स्वयंपाक केलं ते दाखवलं, त्याच्यामध्ये आवाज नाही येत आहे माझा. पण आता मी नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता भजी वगैरे, मिरचीची भजी, एकवीस मोदकांचा नैवेद्य आहे हा. आज गणपती बाप्पा आपल्या प्रसन्न झालेच पाहिजेत. भा हाच नैवेद्य तुम्ही अनंत चतुर्थीला पण करू शकता गणपती बाप्पाच्या आवडीचा. फक्त भाज्या तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे निवडू शकता. सेम असाच नैवेद्याचं ताट तयार करू शकता. खूप म्हणजे खूप छान गरम गरम मोदक आहेत गणपती बाप्पाला. आता मी असंच गरम गरम नैवेद्य दाखवते. आता तुम्हाला जर हे आवडलं असेल माझं नैवेद्याचं ताट तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. आणि सेम असाच नैवेद्य तुम्ही अनंत चतुर्थीला पण बाप्पाला खाऊ घाला.